व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, South Mumbai News मध्ये तुमचं स्वागत आहे. राज्यात ठिकठिकाणी अनेक वीज कलेक्शन आणि त्यांच्या bill भरण्याच्या वेगवेगळ्या तारखा अशी समस्या असलेले विविध सरकारी खात्यांसाठी व खाजगी कंपन्यांसाठी महावितरणने सर्व कलेक्शनची बिले एकाच ठिकाणाहून ऑनलाईन भरण्याची सुविधा उपलब्ध केली आहे. वेळेत bill भरल्यास 1% सूटही संबंधितांना मिळणार आहे. राज्यामध्ये पोलीस, ग्रामविकास, पाणीपुरवठा अशा विविध सरकारी खात्यांना तसेच मोठ्या कंपन्यांना एका सहा समस्येला तोंड द्यावे लागते. राज्यांमध्ये त्यांच्या विविध कार्यालयांची विविध वीज कलेक्शन आणि त्यांची बिले भरण्याची अंतिम मुदत असल्याने आर्थिक तरतूद असूनही वेळेत bill भरली नाहीत अशी समस्या येते.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.